प्रियंका चतुर्वेदी यांना लोकसभेत निवडून जायचं आहे मात्र देशामध्ये मा नरेंद्र मोदी यांची लाट असल्यानं आपण निवडून येणार नाहीत म्हणून त्या वैफल्यग्रस्त झाल्यात त्यांचेच लोक बोलतात की त्या संध्याकाळ नंतर भेटत नाहीत रात्री आठ नंतर त्या उपलब्ध नसतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एक चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतात मग प्रियंका चतुर्वेदी का उपलब्ध नसतात प्रियंका चतुर्वेदी यांना खासदार की लढायची आहे तर आपल्याबद्दल लोक काय बोलतात याचा त्यांनी विचार करायला हवा मत मनीषा कायंदे यांनी मांडलंय प्रियंका चतुर्वेदींनी आज माननीय श्रीकांतजी शिंदे आणि एकनाथजी शिंदे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलंय गद्दारीवरून मी त्यांना विचारू इच्छिते कि तुम्हाला लोकसभा लढायची होती आत्ता अनेक वर्षांपासून त्या प्रयत्नात आहे की त्यांना गोरेगाववरून निवडणूक लढायची आहे आणि आत्ता जिकडे रवींद्र वायकर यांना तिकीट दिलेलं आहे शिवसेनेने तिकडून त्यांना खासदार लढायची होती आणि असे ते प्रयत्नात होते की शिवसेनेकडनं उमेदवारी मिळावी कारण त्यांना लोकसभेत जायचं आहे आणि माहिती आहे की मोदी लाट आहे आपण जिंकून येणार त्यामुळे त्या असं त्या वैफल्यग्रस्त झालेल्या आहेत आणि त्यांच्याबद्दलचा एक सर्वे एक रिपोर्ट असा पण आहे त्यांचेच लोक बोलतात की ह्या लोकप्रतिनिधी आहे संध्याकाळी या सापडत नाहीत आठ नंतर या अनएव्हेबल असतात तर अशा काय गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल की त्या संध्याकाळी सापडत नाहीत एक लोकप्रतिनिधी आमचे शिंदे साहेब ट्वेंटी फोर बाय सेव्हन अवेलेबल असतात श्रीकांतजी शिंदे ट्वेंटी फोर बाय सेव्हन अवेलेबल असतात मग ह्या का लोकांना अवेलेबल नसतात मग यांना जर का खासदारकी लढायची आहे तर यांनी विचार करायला पाहिजे की आपल्याबद्दल लोक काय बोलतात त्यांच्याबद्दलचे जे रिपोर्ट्स आहेत ते काय सांगतात त्यांनी याच्याबद्दल उत्तर द्या